नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Risod Times न्यूजमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मित्र, काही दिवसा अगोदरच राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने राज्यामध्ये रखडलेल्या स्थानिक प्रशासन संस्थेच्या निवडणुका अखेर जाहीर करण्यात आल्या आहे. त्यानुसार या निवडणुका येत्या 2 डिसेंबर रोजी त्याचे मतदान होणार असून 3 डिसेंबर 2025ला प्रत्यक्ष मतमोजणी पार पडणार आहे. याच अनुषंगाने राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये तसेच तालुक्यामध्ये सध्या निवडणुकीचे वारे वाहताना आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी आपण रिसोड नगर परिषदेची आज या ठिकाणी त्यामध्ये राजकीय विश्लेषण आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रो, महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, नगर परिषदेवर कोणाचे पारडे जड आहे हे आपण आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यावर राजकीय विश्लेषण करणार आहोत. या ठिकाणी महायुतीला या ठिकाणी आपला झेंडा रोवण्याचे तसेच महाविकास आघाडीला आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आपल्याला दिसून येते. मित्र, या नगरपालिका नगरपंचायतीमध्ये हार जीतवरच येणाऱ्या काळातील होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणूक असो, महानगरपालिका असो किंवा पंचायत समिती असो, यामध्ये राजकीय पक्षांचे भवितव्य अवलंबून असणार आहे. मित्रो, रिसोड नगर परिषद निवडणूक पाहता वाशिम जिल्ह्याची राजकीय पंढरी म्हणून रिसोडकडे पाहिले जाते. आजी व माजी नेत्यांनी संपूर्ण भरलेली अशी निवडणूक या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या ठिकाणी एकूण 23 नगरसेवक निवडून येणार असून एक नगराध्यक्ष होणार आहे, अशी एकंदरीत वाटचाल या निवडणुकीमध्ये असणार आहे. सध्या प्रचाराची सुरुवात झालेली आहे. प्रचाराचा नारळ प्रत्येक पक्षाने जोरदार फोडला आहे व प्रत्येक उमेदवार हा आपला मतदार राजाकडे जात आहे. आपल्या आश्वासन, आपले कार्य तसेच आपल्या जनभावना त्यांच्यासमोर मांडत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपलं कोणतं उद्दिष्ट असणार आहे, कोणत्या समस्येला आपण प्राधान्य देणार आहे, हा मुद्दा त्यांच्यासमोर मांडत आहे. तसेच आपले राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी मतदार राजाकडे पक्षप्रमुख असो, त्या ठिकाणी आघाडीतील नेते असो किंवा महायुतीतील नेते असो, यांनी कंबर कसलेली दिसून येते. रिसोडमध्ये एकंदरीत चित्र पाहता यामध्ये काही मुद्द्यांच्या आधारे आपण त्या ठिकाणी राजकीय विश्लेषण करू शकतो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जातीय समीकरण. हो मित्रो, आपण म्हणसाल जातीय समीकरणाचा का फायदा, परंतु जातीय समीकरण रिसोड नगरपालिकेमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणारा पहिला मुद्दा असणार आहे. यामध्ये शहरातील अल्पसंख्याक समाज असो, दलित बांधव असो किंवा OBC मतदार असो, या सर्वांवर यांच्या मतांवर नगराध्यक्षपद असो किंवा नगरसेवक असो यांचे भवितव्य अवलंबून असणार आहे. यांचा नेमका कौल कोणाला असणार आहे, यांच्या कौलाचा कोणाला फायदा होणार आहे किंवा यांच्या जनमताचा कोण्या पक्षाला फायदा होणार आहे हे येत्या काळात माहिती पडणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रिसोडमध्ये जातीय समीकरण अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे हे मात्र सिद्ध होताना आपल्याला दिसून येते. मुद्दा क्रमांक 2 म्हणजे लाडकी बहीण योजना. हो मित्र, लाडकी बहीण विधानसभेला भरपूर असं यश संपादन करून देणारी महत्त्वाची योजना म्हणजे महायुतीची लाडकी बहीण योजना. या योजनेच्या माध्यमातून महायुतीला राज्यामध्ये भरघोस मत मिळालेलं आहे. परंतु रिसोडचे चित्र पाहता या लाडक्या बहिणीचा कोणत्या पक्षाला किती फायदा होतो, तो फायदा महायुतीच्या पारड्यात जातो का महाविकास आघाडीच्या पारड्यात जातो हे पाहणे येणाऱ्या काळात दिसून येईल. तसेच लाडकी बहीण विजयाचा हार कोणाच्या गळ्यात घालते हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रिसोडमध्ये हे दोन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे येणार असून तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकीय प्रतिस्पर्धी असलेले, राजकीय वैरी असलेले दोन दिग्गज नेते त्यामध्ये एकत्र आलेले आपल्याला दिसून येते. विधानसभेला दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध बंडाची भूमिका घेऊन उभे होते, परंतु या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दोन राजकीय वैरी दिग्गज एकत्र आलेले आपल्याला दिसून येते. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये नवसंजीवनी तसे नवचेतना आलेल्याचे दिसून येते. याचा फायदा कोणत्या पक्षाला, कोणत्या उमेदवाराला होतो हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे दोन राजकीय वैरी, दोन दिग्गज नेते आपल्या विजयाकडे कसे पाहता किंवा आपल्या महायुतीला निवडून आणणार का, हा प्रश्न यांच्यासमोर मोठा असणार आहे. याच ठिकाणचे तसंच प्रमुख उद्दिष्ट पाहिले आपण तर जनभावना, लोकांची भावना, लोकांचा कल कोणाकडे आहे? उमेदवाराने आपला अजेंडा, पक्षाने आपला अजेंडा सर्वांसमोर मांडला आहे, त्यानुसार प्रचारसुद्धा सुरू झालेला आहे. परंतु मतदार राजा कोणत्या पक्षाला, कोणत्या उमेदवाराला कल देतो हे पाहणे येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, या दोन्ही पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आपल्याला दिसून येते. महायुतीकडे सध्या राज्यामध्ये त्यांचे सरकार असून घोषणांचा पाऊस, आश्वासनांची खैरात महायुतीचे नेते वाटताना आपल्याला दिसून येते. हे केवळ आश्वासन आहे का येणाऱ्या काळामध्ये विकासाची नांदी घेऊन हे आश्वासन येतात हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. किंवा याशिवाय महाविकास आघाडी असो, यांच्याकडे प्रमुख सत्ता जरी नसली परंतु यामध्ये करिश्मा दाखवून आपले अस्तित्व टिकवण्याची भूमिका त्यांची असणार आहे. मित्रांनो, एकंदरीत महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो यांचा राजकीय जर अभ्यास केला तर महायुतीने अत्यंत घोषणांचा पाऊस या ठिकाणी पाडलेला आपल्याला दिसून येत आहे. या घोषणा पूर्ण होणार का किंवा मतदार राजा त्यांना साथ देणार का हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. यानंतर महाविकास आघाडीची नेमकी भूमिका कोणती असणार आहे, राजकीय समीकरण काय असणार आहे, या राजकीय समीकरणामुळे त्यांचे येणाऱ्या काळातील वजन जिल्ह्यामध्ये प्रस्थापित होईल का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे असणार आहे. या सर्व गोष्टींचा अभ्यास करून शेवटी मतदार राजा कोणाला सत्तेच्या चाब्या देतो हे सुद्धा पाहणे अतिशय महत्त्वाचे असून येणाऱ्या काळामध्ये नगर परिषद रिसोडवर कोणाचा झेंडा फडकणार आहे हे आपल्याला पाहणे महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून असे नवनवीन राजकीय विश्लेषण, माहिती, बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तसेच काही अडीअडचणी असतील, समस्या असतील तर नक्कीच आम्हाला आपल्या माध्यमातून कमेंटमध्ये सांगा, त्यावर नक्कीच आपण या ठिकाणी मार्ग काढून सहकार्य करू. तोपर्यंत धन्यवाद.